ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दूषित पाणी प्रकरणी आरोग्य विभागाची नागाव ग्रामपंचायत, आरोग्य उपकेंद्र व फरसाना कंपनीला नोटीस. नागाव तालुका हातकणंगले येथील वाढीव भागास ग्रामपंचायतीच्या वतीनं पिण्याचा पाणीपुरवठा फरसाना फॅक्टरी शेजारील सिंग विहिरीतून केला जातो. गेली काही दिवस विहिरीतील पाण्याला ऑइल, पेट्रोलजन्य पदार्थासारखा वास, दुर्गंधी येत आहे. या दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. याबाबत पुलाची शिरोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नागाव ग्रामपंचायत, आरोग्य उपकेंद्र व संबंधित फरसाना तयार करणाऱ्या दोन कंपनीस नोटीस बजावून नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम झाल्यास आपणास जबाबदार धरण्यात येईल असे खडे बोल सुनावले आहे. ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व पदाधिकारी पाण्याची दुर्गंधी व पाणी दूषित कशामुळे झाले याचा तपास करीत होते. शेतातील पिकांवर औषध फवारणी केल्यामुळे विहिरीचे पाणी दूषित झाल्याचे सांगण्यात आले, पण नेमके कारण त्यांना माहीत झालं नाही. अखेर प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांनी दूषित पाण्याची पाहणी केली असता कारण शोधून काढले. नागाव हे सुमारे अठरा ते वीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. गावास दोन भागात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. वाढीव भागास फरसाना फॅक्टरी शेजारील सिंग विहिरीतून पाणी पुरवठा केला जातो, तर मूळ गाव भागास गाव विहिरीतून पुरवठा होतो. या वाढीव भागास पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या विहिरीजवळ फरसाना कंपनी आहे. त्या कंपनीचे दूषित सांडपाणी विहिरीत झिरपत असल्याचे बोलले जाते. याबाबत ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व कर्मचारी यांना विचारणा केली असता विहिरीच्या बाजूला शेती असल्याने शेतातील पिकांवर औषध फवारणी केली असल्याने ते पावसाच्या पाण्यातून विहिरीत झिरपत आहे, त्यामुळे पाण्याचा वास येतोय असे सांगितलं जात आहे. याबाबतची गांभीर्याने ओळख शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्राने नागाव ग्रामपंचायतीने व आरोग्य उपकेंद्रातील डॉक्टरांना सोबत घेऊन गावातील नागरिकांच्या आरोग्याबाबत तपासणी करणे गरजेचं असल्याचं सांगितलं. ग्रामपंचायत, फरसाना कंपनीचे मालक व नागाव उपकेंद्रातील आरोग्यवर्धिनी यांना या पाण्यावरून साथ उद्भवल्यास आपणास जबाबदार धरण्यात येणार असल्याचे परिपत्रक काढून खडे बोल सुनावले आहेत. या परिपत्रकामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. तसेच हा नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत प्रश्न असल्याने ग्रामपंचायत व संबंधित फरसाना कंपनीवर कारवाई करण्याची मागणी नागरिकातून जोर धरू लागली आहे. या नोटिसीनंतर ग्रामपंचायत यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.